हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या या पत्रकार परिषदेच्या संदर्भात चंद्रपूर वली आदमी लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजेशजी भेले आमच्या उजवीकडे बसलेले महाराष्ट्र राज्यक्रमचे निमंत्रित सदस्य खुशल कुशलभाऊ मिश्रा आमच्या गावीकडे बसलेले बाळमुकुंद मिरज साहेब आणि महाराष्ट्र युवा अध्यक्षाची निलेश डॉक्टर निलेश विश्वकर्मा मी ऍडव्होकेट प्रियदर्शी प्रवक्ता वंचित बहुजन आघाडी निवडणुकीच्या या प्रचाराच्या परिणाममध्ये महिला शहराध्यक्षा रायकुले इथे उपस्थित आहेत निवडणुकीच्या मुद्द्यांच्या संदर्भात चर्चा कुठेही आपल्याला होताना दिसत नाही सांस्कृतिक मंत्र्याची संस्कृती पण आपण बघितलेली आहे आणि चंद्रपूरच्या या सगळ्या प्रचाराच्या वातावरणामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपल्याकडे काही निवेदन आणि काही मुद्दे वाढत आहेत तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं निवेदन सांगा मागच्या अडीच वर्षांनी वर्षामध्ये एक नवीन फिनॉमिना बघायला नंतर आणि हा नवीन फिनॉमिना जो आहे तो म्हणजे दोन हजार चौदा ला सुरुवात झाला की काँग्रेस पक्ष संपवायचा त्या पद्धतीला असं वाटलं की एक पोलिटिकल पार्टीचं भांडण आहे ह्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसत एक प्रॉपरगँडा म्हणून त्या ठिकाणी बघण्यात आला परंतु काँग्रेस सोडलं आणि स्वतःचाच पक्ष संपवायला दिला आणि ते मागच्या तीन एक वर्षापासून अत्यंत प्रॉमिन्ट दिसायला लागले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पक्षाचं सरकार असं संबोधत नाही कुठली योजना आली सरकारची योजना नाही तर ती पूर्णपणे नरेंद्र मोदी मोदी यांची असताना योजना अशा दृष्टीने त्या ठिकाणी मांडतात काँग्रेस संपवण्याची गोष्ट त्यांनी सोडली हो त्यांनी आता असताना स्वतःचा भारतीय जनता पक्ष संपवण्याचा मार्ग केला त्याच्या पुढे जाऊन आपण असताना पाहत नाही त्या भारतीय जनता पक्षाचा असताना बॅकबोन जे आहे ते आर एस एस आहे वैचारिक मतभेद आमच्या आर एस आजही कायम आहेत वैचारिक मतभेद आम्ही असताना म्हणालो होतो जे वैदिक धर्म ते पुरस्कार आहेत आणि मग जात व्यवस्थित अभिताना असं म्हटलं तुम्ही बदलला हे दाखवायचं असेल तर जात व्यवस्थेतली पूजाने पण आपण संपवलं पाहिजे म्हणजे कुठल्याही जात त्याच्या जागे हिंदू ज्युअलॉजिकल स्कूल उभी करायची आणि त्यातून जो बाहेर पडेल त्याला सगळे हिंदू धर्मातले विधी व कार्यक्रम जे आहेत ते करण्याचा अधिकार राहील जातीवरती आधारित पुजारी पण बंद पण आमचे मतभेद आहेत त्यांच्या नाही असं नाही तर दुर्दैवाने असं आहे की ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदींचं सरकार आलं आम्ही असं मोहन भागवत ज्यांना असताना विचारतो की तुम्ही मागच्या अडीच वर्षामध्ये किती वेळा नरेंद्र मोदी यांच्याकडे वेळ मागतो किंवा त्यांना असताना तुम्ही सांगितलं की आपण भेटलं पाहिजे या अडीच वर्षामध्ये नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत यांची भेट तरी झालेली आहे संघाचा असणारा जो कार्यकर्ता आहे त्यांनी हा प्रश्न स्वतःलाच विचारला पाहिजे की नरेंद्र मोदी हे जर मोहन भागवतांना भेटत नसतील त्यांनी नरेंद्र मोदींना असताना प्रचार का करावा उमेदवार हा असताना बीजेपीचा नाही तर सांगितला जातो नरेंद्र मोदींचा असताना उमेदवार मोदींचा त्याच्यामुळे अशा भारतीय जनता पक्षच संपवाय संपलाय की काय आशियास्थानी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली म्हणजे पार्टीलेस देशाला करण्याचं धोरण चाललेलं आहे हे धोकादायक मोदींच्या मनामध्ये जे आहे पोटामध्ये जे आहे ते आता तोंडावरती यायला पंतप्रधान ती आहे पुन्हा पाच वर्ष बीच सत्यवर्ती येणार म्हणून असं सांगतात काँग्रेस सोल्याने एकोणतीसला असणाऱ्या तयारी करावी असंही त्या ठिकाणी म्हणतात आणि दुसऱ्या बाजू सत्तेवरती नसलेला काँग्रेस हा देश तोडणार असा प्रचार त्यांचा चाललेला आहे देशाचा एकोपा किंवा युनिटी द्यायला आपण म्हणून याच्यामधला बिगेस्ट फॅक्टर जो आहे सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जो आहे तो पोलिटिकल पार्टी राजकीय पक्ष राजकीय पक्ष हे भारताच्या एकतेचे सिंबॉल आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आणि हे सिंबॉल संपवायला कोण निघालेला आहे तर नरेंद्र मोदी निघालेले त्याच्यामुळे आमचा असणारा आरोप आहे नरेंद्र मोदींवरती की त्यांनाच आज देश सोडा तोडायचा आहे आता ही जी नरेंद्र मोदींची भूमिका आहे आणि त्याच्याच बरोबर असणारा मोहन भागवत यांना भेटायचं नाही संघातला जो कार्यकर्ता आहे त्याला ही मान्य आहे का संघ आणि भारतीय जनता पक्ष आम्ही हिंदूंचे प्रतिनिधी आहोत म्हणून या ठिकाणी म्हणतात आणि आम्ही ख्रिश्चनांच्या आणि मुसलमानांच्या विरोधात आहेत असं ते सांगतात दोन हजार चौदा ते प्रश्नाचं उत्तर राज्यसभेमध्ये दे देईपर्यंत म्हणजे मागच्या पाच महिन्या अगोदर ह्याच दिलेल्या आकडेवारीप्रमाणे सतरा लाख कुटुंब ज्यांची स्थावर मालमत्ता पन्नास कोटीच्या वरती आहे आणि ज्यांचा धर्म हिंदू आहे अशा भारतीय नागरिकत्व सोडलं याच समर्थन आर एस एस कसं कर आमचं मतदारांना आव्हान आहे आर एस एस आणि विश्व विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचाराला येतील आपल्या वस्तीमध्ये आपल्या गावामध्ये किंवा आपल्यापर्यंत पहिल्यांदा त्यांना असं विचारा की ही सतरा लाख कुटुंब आणि हे उत्तर त्यांनी राज्यसभेमध्ये दिलेलं आहे माझ्या आकडेवारी नाही राज्यसभेमध्ये दिलेल्या उत्तराप्रमाणे सतरा लाख कुटुंब यांनी भारतीय नागरिकत्व सोडले ते ह्यांना मतदान कसं द्यायचं हे मतदारांनीच आता विचारलं किंवा दुसरं महत्व कालच्याच एका चॅनलच्या माहितीप्रमाणे कर्ज हे जेडीपीच्या इक्वल झालेलं म्हणजे जीडीपी ह्या देशातली शंभर असेल तर आता कर्ज ही शंभर झालेला की जे नरेंद्र मोदी सत्तेवरती येताना सव्वीस रुपये कर्ज होतं म्हणजे शंभर रुपयाचं उत्पन्न असेल तर सव्वीस रुपये कर्ज होतं आज जी पी शंभर रुपयाची असेल तर केवढच कर्ज त्या ठिकाणी झालेलं आहे इथे दोन कंगाल होण्याच्या मार्गावरती आहोत शेवटचा मुद्दा या ठिकाणचा असताना की इंडस्ट्रीवरती रेडिंग करत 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 हे सरकार चांगलं आता इथल्या व्यापाऱ्यांना मी असताना आवाहन करतोय की तुमच्या दारामध्ये ईडी नको असेल सीबीआय नको असेल ते नरेंद्र मोदींचं सरकार देऊ दोन नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर सेकंड फेज ऑफ रेडिंग जे होणार आहे धाडी ज्या पडणार आहे त्या व्यापाऱ्यांवरती होणार आहेत हे व्यापाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे जालना हा एक असणारा आयर्न स्टील मॅन्युफॅक्चरिंग करणारं युनिट आहे या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे हे सगळे भारतीय जनता पक्षाचे समर्थक आहेत आणि डोनर्सही आहेत वर्षापूर्वी या जा जालना स्टील इंडस्ट्रीज वरची चौदा ठिकाणी दाडी पडल्या ते चौदा जण ही बी पीचे नुसते समर्थक नव्हते तर ते टोनर होते अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा चंद्रपूर मधल्या व्यापाऱ्यांना आपण त्यांना बीजेपीचे मतदार आहोत डोनर आहोत म्हणून इथे वाचल्या जाईल असं नाही मागणी जशी किती जिंकली आज नाही सांगतात सांगत सांगत मी पण आम्ही निश्चितपणे जिंकू एवढं आपल्याला सांगतो खर का माया अंदाज इथले जे अनालिस्ट आहेत हे ट्रेडिशनल अनालिस्ट आहे मला कंप्लीट करू द्या प्लीज हे ट्रेडिशनली अॅनालिसिस करता येतं असं मी त्या ठिकाणी मानतोय मी आता बुलढाणा म्हणून असं उदाहरण देतो की माया बाजूला आहे जरांगी हा फॅक्टर कोणीच लक्षात घेतलेला नाही मराठा समाजामधला असताना गरीब मराठा हा जरांगेला असताना स्वतःचा मेंटॉर म्हणून मानतोय आज माझा असं हो म्हणतोय आणि जे काही बघितलेलं आहे तीस टक्के मत हा जनाने पाठल्याच्या ह्याच्याप्रमाणे वोटिंग करणार आणि त्यांनी या चारही पक्षांना मतदान देऊन तो म्हणजे की आपण असा ओबीसी हा नेहमीच धार्मिक आहे आणि मग भारतीय जनता पक्षाकडे आपण पाहतो परंतु जे काही मध्यंतरी आंदोलन झाली त्या आंदोलनामधून असणारा ओबीसी हा पॉलिटिकल जागृत झालेला आहे आणि वोकलही झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून संख्येने बलाढ्य असणारा मराठा समाज ज्याला तो ठणकावून सांगत होता की मी तुला माझ्या ताटामध्ये घेत नाही माझ्यामधलं माझ्यामध्ये तू रिझर्वेशन घेऊ नको तेव्हा एसर्टिव्ह झालाय असं ती त्या ठिकाणी वंचितला प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार आयात का करावा लागतो कारण मागे पण जरा यावर्षी पण आयात म्हणण्यापेक्षा उमेदवार आमच्याकडे असतो येतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि नंतर मग असणार नडवण्याचं जे कामकाज चालतं या ठिकाणी त्यामध्ये असताना उमेदवार मग एक तर गप्प बसतो किंवा त्या प्रेशरायझिंग टॅक्टिक्सला आम्ही असणार तोंड देऊ शकत नाही हे मी कबूल बरासाहेब गुजरात सरकारने एक नवीन अध्यादेश आणला आहे तर दर हिंदू धर्मातील लोकांना शीख बौद्ध धर्मांतर दो, जर करायचं असेल किंवा त्यांना धर्मांतर करायचं असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागेल मुळात कसं आहे की रिलीजियस फ्रीडम आहे तुम्ही कुठल्या रिलिजन मध्ये जाता कुठल्या देवाला मानता कुठली देवीला मानता हा तुमचा असा अधिकार आहे मायांना हा असा निर्णय जो काही केलेला आहे तो चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये बाळासाहेब कुठलीही निवडणूक लढण्यासाठी पाठबळ हे अत्यंत महत्वाचं असतं आपल्याकडून आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी लोक वर्ग वापर केला जातो किंवा ते एक माध्यम आहे आप आपला आहे आणि वंचितला मांडणारा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात जमीन कशी मदत प्रत पण दुसरीकडे आपण हेलिकॉप्टरला ही एक महाकळी यंत्रणा मानली जाते निवडणुकीतली कसं मॅनेज करता मग पक्षाकडे आर्थिक पाठबळ आहे की नाही काय सत्य परिस्थिती आहे लोक वर्गणी देतात तुम्हीच कबूल केलेलं आहे क्राउड फंडिंग आम्ही असताना करतो त्याच्याच बरोबर असणार क्यू आर कोड मार्फत तुम्हाला फंडिंग करता येते आणि आमचं जेवढं अकाउंट आहे ते सगळे आम्ही असाल वेबसाईट वरती टाकतो हे बरोबर आहे की मी असा हेलिकॉप्टरने खेळतोय आज याच कारण की मला असं सगळे मतदारसंघात माझा प्रचार हजर करायचा असेल तर ते एक माध्यम आहे की जे मला वापरावं वा लागतं या माध्यमाचा असणारा खर्च जो आहे जो आमच्या असणारे जेवढे स्टाफ प्रचारक आहेत या सगळ्यांचा असणारा खर्च हा पार्टी अकाउंट वर न होत त्यावेळेस तिसऱ्या क्रमांकावर रेस आपली होती बहुजन आघाडी चंद्रपूर लोकसभा वणी आणि चंद्रपूर दिसत होती आता रेसच्या बाहेर ती कुठं राहिली मी नाही म्हणत जनता म्हणते तर यासाठी तुम्हाला माझं म्हणणं असं आहे की रिझल्ट भेटपर्यंत कोणी जजमेंट देऊ नये असं माझं आग्रह आहे प्रत्येकाची मत हे असतात माझं माझं जे आज अनालिसिस मला असताना जे दिसतंय त्या ह्याच्यामध्ये असताना आदिवासी हजू आहे म्हटलं की तुम्ही काही फॅक्टर्स लक्षात घेत नाहीये आणि त्याच कारण की नांदेडमध्ये आदिवासी डीनला संडास धुवायला लावलंय हा इश्यू ना तुम्ही हायलाईट केला ना कधी बघितला ना त्याचे मोर्चे निघाले त्याच्याकडे तुम्ही लक्ष घेतलं किंवा आजही त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची किती चिड आहे हे तुम्ही असा अंदाज घेतलेला नाही त्याच्यामुळे माझ्या अंदाजानं हे जे प्रिडिक्शन्स जे चाललेले आहेत त्या तुमच्या प्रिडिक्शन्स खऱ्या ठराव्यात असं मी त्या ठिकाणी हे करतो पण परिस्थिती वेगळी निघाली तर शॉक लागू नका एवढं स्वप्न विनंती मला साहेब तुम्ही हिंदी आघाडी सोबत वारंवार जागांसाठी तडजोड करता आणि मागच्या काही वर्षात लक्षात येते की प्रत्येक वेळेस त्या काही तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही तुम्ही बाहेर पडता येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा तुम्ही त्या टेबल वर बसणार ना का नाना पटोले हा प्रश्न विचारला तुम्ही काय की त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी माघार काय घेतली तुम्ही हा प्रश्न जर विचारला तर तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर दिसेल बर जर किती प्रश्न एक्सटेन्शन आहे जसं की आपण ट्रॅकिंग केस किलोमीटर उसी पर वो आप रट रह रहे हो जो हम लोग ने बात कही कि पिछले बार के जो है नौ सीटों पर कांग्रेस को सिर्फ और एनसीपी को सिर्फ मुसलमानों के वोट मिले हिंदुओं के वोट मिले आपने इसको कभी ध्यान से देखा ही नहीं और इसलिए आप जो आपका आपका जो है जो कहने जा रहा है वही आप सुनते रहे हो दूसरा कोई है नहीं ने जैन कोई बना नहीं नहीं जैन बना हुआ है इसलिए मैं कह रहा हूं नहीं, नहीं। मैंने ये इसलिए बात कही आपसे कि मैंने आंकड़े बता दिया था कि नौ सीटों पर कांग्रेस को सिर्फ मुसलमानों के वोट मिले और किसी के मिले नहीं इस आने के बाद भी अगर आप सुन नहीं रहे हो तो शायद आपने अपना मन बना लिया है कि इन्होंने जो कहा है वो गलत है देखिए अलायंस ये बात रहती है कि कब जमता है कभी नहीं जमता है। आप ऐसा है मैं अगर आरोप करूं कि कल्याण की सीट एक नाथ शिंदे के लिए उद्धव ठाकरे ने छोड़ पंकजा मुंडे की सीट एनसीपी ने पांच बार गिरा हुआ आदमी दोबारा वहां पर खड़ा किया है तो इसका मतलब क्या है आप उसका मतलब निकालते ही नहीं हो नए चेहरे होने के बाद नया कार्यकर्ता होने के बाद तो उसको आप नहीं रिपीट करते हो जो गिरा हुआ उसको है मैंने आज दो नाम बताया मैं सिर्फ बीस नाम कॉन्स्टिट्यूंसी के बताऊंगा कि जहां पर उम्मीदवार जो है वो फिक्सिंग है जैसे भंडारा की है सॉरी बुल्ढाना की है वो शिवसेना का कैंडिडेट जादव एक नाथ शिंदे के साथ है उसी को उम्मीदवार दी है एक नाथ शिंदे ने उद्धव ठाकरे ने जो उम्मीदवार दी है उसके पीए को दी है तो ये है या नहीं है छत्रपति जी है जगाला माहिती आहे आणि जगाने एक्सेप्ट केलेला आहे की शाहू महाराजांचं कुटुंब कोण आहे त्यांच्या जवळचे कुटुंबातले माणसं कोण आहेत त्याच्यामुळे जगाने मान्य केल्यानंतर दोन जाडवांनी कॉमेंट केल्यानंतर त्याच्यावरती आपण कॉमेंट करावं असं मला वाटत नाही चार तारीख तर कुठली <laughs> तुम्ही वाचताय का त्याच्यामध्ये प्रश्न आलाय तुमच्याकडे तुम्ही स्वतःच कशाला विचारता निर्भय म्हणेचा असता कार्यक्रम झाला होता ऍडव्होकेट वसंत आसिम सरोदे आणि इतर इतर यांनी पण आता तेच सगळे अडकलेले आहेत त्यांचेच मला फोन येतात तुम्ही जे म्हणत होता ते खरं आहे आणि तुमचं ऐकलं पाहिजे होतं त्यावेळेस कारण आता प्रचार कोणाचा करायचा आणि प्रसार कोणाचा करायचा हाच त्यांच्या पुढे प्रश्न राहिलेला आहे हार्दिक स्वागत आजच्या या पत्रकार परिषदेच्या संदर्भात चंद्रपूर मनिया लोकसभेचे अधिकृत उमेदवार आणि राजेशजी बेले आमच्या उजवीकडे बसलेले महाराष्ट्र राज्य कारिटीचे निमंत्रित सदस्य कुशल कुशलभाऊ मिश्रा आमच्या डावीकडे बसलेले बाळमुकुंद मिरज साहेब I